मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटातून एक मोठी बातमी समोर आली आहे. लोणावळ्यात अजित पवार गटाचे महत्त्वाच्या नेत्यांसह तब्बल 137 जणांनी राजीनामा दिला आहे. त्यांच्या राजीनाम्यामुळे पक्षातील अंतर्गत मतभेद वाद चव्हाट्यावर आला आहे. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारची घटना घडल्याने अजित पवारांना हा धक्का मानला जात आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आता कधीही लोकसभा निवडणूक जाहीर होऊ शकते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची जागावाटपावर महत्त्वाची बैठक बोलावण्यात आल्याचे सांगितले जाते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवार गटाची येत्या 5 आणि 6 तारखेला जागावाटपावर मॅरेथॉन बैठक पार पडणार आहे. अजित पवार गटात लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली जात असताना पक्षातील ज्येष्ठ नेत्यांची डोकेदुखी वाढवणारं लोणावळ्यातील हे प्रकरण समोर आले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. लोणावळ्यात राष्ट्रवादीचे युवक शहराध्यक्षासह 137 जणांनी राजीनामा दिला आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी हस्तक्षेप केल्याने नाराजी व्यक्त करत सर्वांनी राजीनामा दिला आहे. विशेष म्हणजे ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. विनोद होगले हे लोणावळा युवक शहराध्यक्ष म्हणून होते. आमदाराने परस्पर लोणावळा युवक शहराध्यक्ष पद दुसऱ्याला दिले आणि पक्ष संघटनेत डावलत असल्याचा आरोप करत महिला, युवती, तरुणांनी राजीनामा दिलाय.